मम्मी, ही बघ ना माझी ड्रॉइंग, छान आहे ना? मम्मी.
काय आहे पार्थवी? का मला विनाकारण त्रास देतेस? हे बघ, मला विनाकारण त्रास देण्यापेक्षा ना तू तुझ्या रूम मध्ये जाऊन अभ्यास करता ना, जा. हं. अरे आज मला मैत्रिणीबरोबर फिरायला जायचंय. कुठली साडी घालू? ही घालू की ही घालू?
मम्मी,
काय आहे पार्थू?
भूक लागली आहे, जेवायला दे ना.
अगं तुला तर माहिती आहे ना, आज मी मैत्रिणीबरोबर फिरायला चाललेली आहे आणि घरात एवढा स्नॅक्स पडलेला आहे, तो खा ना.
मम्मी, नाश्त्याने पोट नाही भरत, तू जेवणच दे ना.
हे बघ, अगोदरच मला मैत्रिणीबरोबर जायला उशीर झालाय. तुला नाश्ता करायचा कर, नाही तर उपाशी राहा, मला सांगू नको. आता जा इथून, मला त्रास देऊ नको. हं.
मम्मी, मी मैत्रिणीच्या बड्डेला जातीये, तर ही फ्रॉक घालू का? मम्मी बघ ना.
काय आहे ग, बघा तेव्हा त्रास देत असतेस, कधी हे आणतेस तर कधी ते आणतेस. मला त्रास दिल्याशिवाय तुला दुसरं कामच नाहीये का? हे बघ, तुला जायचं आहे ना तिकडे जा, पण मला त्रास देऊ नको. हं.
मम्मीचं माझ्याकडे लक्षच नाही आणि मी तिला आवडत सुद्धा नाही.
पार्थवी, जरा मला पाणी आण ग. पार्थवी, अरे ही येत का नाही? पार्थू, काय झालं?
मम्मी, आपली दीदी कधीच नाही उठणार.
काय?
हो मम्मी, दीदी तुला आवडत नव्हती ना? तुझं दीदीकडे लक्ष नव्हतं ना? मम्मी, तुला हवं तसं झालं.
असं नाही होणार, असं नाही होणार. मला माझे पार्थू पाहिजे, मला माझे पार्थू पाहिजे. नाही, पार्थू, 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 तू बरी आहेस ना?
हो मम्मी, मी बरी आहे. मला काय झालंय?
तुझ्याकडे तर माझं लक्षच नाही ग. मी खूप बेजबाबदार वागले.
पण मम्मी.
आजपासून सगळी कामं नंतर, पहिलं मी तुझ्याकडे लक्ष देईल, ठीक आहे?
मम्मी.